अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Swadisht Menuमध्ये आपले स्वागत आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी, चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद. मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळीचं गोडधोड पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल ना, तर आज आपण मच्छी फ्राय बनवतोय. पॉपलेट मच्छी आणलेली आहे. तर आता आपण मसाला लावून घेऊ. पुढे बघा, हे बघा मच्छी स्वच्छ धुवून झालेली आहे. लिंबू पिळला गेला आहे, स्किप झाला आहे तो व्हिडिओ. आता आपण मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकायचं. हळद, लसूण आल्याची पेस्ट केलेली आहे ती टाकतोय आपण आता. मच्छी मसाला अर्धा चमचा, मिरची पावडर 2 चमचे घेतोय आपण आणि हाताने चांगलं मिक्स करून घेऊ आता. मसाला लावून झाल्यावर आता आपण 1 तास मुरायला ठेवणार आहे. 1 तासानंतर मच्छी फ्राय करायला घेणार आहे. 1 तास झालेला आहे मुरायला, मॅरिनेट करायला 1 तास. तर आता आपण फ्राय करायला घेतोय. बारीक रवा घेतला आहे, 0 नंबरचा रवा घ्यायचा. त्याच्यात आपण थोडं मीठ टाकतोय, कारण आधी मच्छीमध्ये मीठ टाकलेलं आहे, तर याच्यात थोडं आता कमी टाकायचं. मिरची पावडर अर्धा चमचा, थोडी चिमूटभर हळद. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आणि तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल ना, तर तुम्ही तेही वापरू शकता. अशा पद्धतीने आपण आता रवा लावून घेतोय सर्व मच्छीला. पडीभर तेल टाकतोय आपण आता. अशी थोड्या अंतरावर मच्छी ठेवायची, म्हणजे ते एकमेकांना चिपकत नाही.
खालची बाजू तळून झाली, आता आपण मच्छी पलटून घेतोय. बघा, हे पहा कशी कुरकुरीत झाली. स्लो आणि मीडियमवर गॅस ठेवलेला आहे आपण, जास्त फुल गॅस नाही ठेवायचा. आता अजून आपण 2 मिनिटं खालची बाजू तळून घेणार आहेत मच्छीची. हे बघा, हे बघा आपली मच्छी फ्राय तयार आहे स्लो गॅसवर. हे बघा कशी कुरकुरीत झाली. काढून घेऊ आपण आता. दुसरी बॅचही तळून घेतली बघा, पाहू शकता. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मच्छी तयार आहे आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.